मी अ, स्वप्नील आबासाहेब बंडकर आमच्या पत्नी सौ सोनाली स्वप्नील बंडगर आम्ही जे भिगवण शेटफळ गटामधून अ, जिल्हा परिषदसाठी आम्ही उमेदवार म्हणून अर्ज भरला आहे आज.
कुणाचा भरलाय?
आमच्या पत्नीचा.
काय नाव आहे त्यांचं?
अ, सोनाली स्वप्नील बंडगर अ, सर्वसाधारण महिला जागा आहे तिथं आम्ही इच्छुक आहोत.
कोणत्या पक्षाकडून भरलाय का?
अ,
शेटफळगढे र- गटामध्ये अं, सध्या अं, दुसऱ्याच नावाची चर्चा झाली उमेदवारी फायनल झाली असं कळतं त्यातलं काय तुम्हाला माहिती आहे का?
नाही काय कल्पना मला मी माझ्या फॉर्मवर ठाम आहे. माझं जो पक्ष मी ज्याला मागणी करतो त्या पक्षाकडे मला अपेक्षा करतो म्हणजे माझं काम होईल
बरं, समजा जर तिकीट राष्ट्रवादी काँग्रेसने तिकीट नाही दिले तर तुम्ही ल- निवडणुकीतून माघार घेणार का?
तसं उद्या सांगेन मी आज
आज नाही सांगता येणार, उद्या. आज तुम्ही जिल्हा परिषदे उमेदवारी भरली भरली आज द- आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार माझं नाव सौ सोनाली स्वप्नील बंडगर.
मोठे
मी जिल्हा परिषद अ, शेट भिगवण शेटफळगढे गटातून अ, फॉर्म भरलेला आहे.
पक्षाकडून भरलाय का अपक्ष भरलाय?
नाही
बरं आता सध्या आपण अ, जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहे, फॉर्म भरलाय आपण, काय वाटतं की जिल्हा परिषद गटासाठी काय तुमची इच्छुकता कशामुळे, काय काम करायचं किंवा कशासाठी तुम्ही हे विजन काय तुमच्या या गोष्टीबद्दल?
तुमचं व्हिजन काय?
मी एक गृहिणी आहे तरी आणि आजकाल अ, बऱ्याचशा महिला अ, म्हणजे घरून अ, व्यवसाय करू पाहतायत तर मला अ, त्यांना जिल्हा परिषदेअंतर्गत काही अ, योजना आहेत मला ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत जेणेकरून त्या अ, स्वतः पैसे क कमवतील आणि आपल्या घ- घराला हातभार लागेल त्यांचा.
तुमचे पतिराजांनी उपक्रम सामाजिक राबवलेत त्याचा तुम्हाला फायदा होईल?
हो नक्कीच होईल.
म्हणजे पतिराजांचा श्रेय कामाला येईल.
हो.
बरं तुम्ही आज पूर्ण श भिगवण शेटफळ गटामध्ये ज्या पद्धतीचं तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करताय जो प
स- सर्वांच्या तोंडात बऱ्यापैकी अ, सोनालीताई स्वप्नीलदादा बंडगर ह्यांचंच नाव येत आहे आणि आम्ही चांगली तयारी करू आज प्रचार.
आणि तुम्ही थोडं खुश पण दिसताय काय आहे बाबा या सगळ्या हे पूर्ण जिल्हा परिषद गट तुम्ही घेऊन आलाय अशा पद्धतीचा मॉब दिसतोय काय आहे?
नाही ते तर एवढं सर्वांचं प्रेम आहे ना, त्याच्यामुळं सगळ्या लोकांचा एवढा प्रतिसाद आहे, सगळे म्हणजे इकडे सगळे वाहून घेतात. आमच्या लाकडीचे अकोल्याचे मित्र आहेत अं आमच्या मधुरवाडीचे भिगवणचे, आमची छोटी मोठी पोरं, मोठी माणसं. काय माझं मी फॉर्म भरून झालाय, मला पुढच्या पक्षाकडूनचा विषय नाही काय, म्हणजे मी आज जो विषय केलाय तो मी उद्या क्लिअर करतो, आज नाही सांगू शकत की मी कोणाकडनं उभं राहणार आहे हे त्याच्याकडून
ठीक आहे, बरं जर आता सध्या एकच काय गोष्टी तुमच्या असतील, नागरिकांना काय आव्हान असेल तुमचं?
कारण नागरिकांनी आम्हाला सपोर्ट करावा, जेणेकरून आम्ही उद्या त्यांचे प्रश्न सोडवू, जे शेती रिलेटेड असेल, आरोग्य रिलेटेड असतील, रस्ते गटारे असतील, जे शासनाच्या छोट्या छोट्या मोठ्या ज्या म्हणजे सर्वसामान्यांना ज्या गोष्टी पाहिजेत त्या आमच्या काळात आम्ही त्यांना पोहोचायसाठी अं, प्रयत्न करू. त्यांनी आम्हाला त्यासाठी प्रतिसाद म्हणजे मदत करावी सर्वांनी.
मॅडम शेवटचा एक प्रश्न आहे. महिला स- सक्षमीकरणासाठी तुमचं काय पाऊल असेल?
मै महिलांनी अ, घराबाहेर अ, जाऊन अ, अ, काही ना काही अम, केलं पाहिजे अ,
महिलांसाठी
स्वतःच्या पायावर
स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. अ, आजकाल अ, बरेच महिला आहेत ज्या अ, वेगवेगळे व्यवसाय क- अ, करतायत घरून म्हणजे असं मसाले बनवा असं प्रत्येक अ, आपल्या ह्याने वेगवेगळे व्य- व्यवसाय करतायत आणि त्या आपल्या कुटुंबाला अ, साथ साथ देतात देत आहेत.
ठीक.
माध्यम माध्यमांच्या माध्यमातून तुम्ही असं काय आवाहन करणार मतदारांना नो.
आजपर्यंत आपण अ, म-
आम्हाला अ, मोठ्या मताने विजयी करा.